नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता एक मोठी आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे. हायकोर्टाचा शिक्षकांना दिलासा देणारा मोठा निर्णय घेतलेला आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शालार्थ I D घोटाळ्यामुळे गेल्या मार्च पासून थांबवण्यात आलेले वेतन सुरू करा असा अंतरिम आदेश मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने राज्य सरकारला दिला आहे. वेतन थांबविण्यात आल्यामुळे गवडी उच्च प्राथमिक विद्यालय Bhandewadi, Phoenix public high school Hiware Nagar, Jagannath public school Pardi, Sarojini public school Amravati road व आठवा मैल, चैतन्य इंटरनॅशनल स्कूल हजारी पहाड इत्यादी शाळांमधील शिक्षकांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. त्यावर न्यायमूर्ती मुकुलिका जवळकर व राज वाकोडे यांच्या समक्ष सुनावणी झाली. दरम्यान याचिकाकर्त्यांच्या वकील ॲडव्होकेट केतकी जोशी यांनी सरकारच्या कारवाईवर आक्षेप घेतला. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी या शिक्षकांच्या नियुक्त्यांना मान्यता दिली आहे, तसेच त्यांना शालार्थ I D जारी करण्यात आली आहे. असे असताना त्यांना शालार्थ I डीची वैधता सिद्ध करण्यास सांगून मार्चपर्यंत वेतन थांबविण्यात आले. ही कारवाई करण्यापूर्वी त्यांना सुनावणीची संधी देण्यात आली नाही, याकडे ॲडव्होकेट जोशी यांनी लक्ष वेधले. त्यानंतर न्यायालयाने यासह विविध बाबी लक्षात घेता वरील अंतरिम आदेश दिला. तसेच शिक्षण उपसंचालक व इतर संबंधित प्रतिवादींना नोटीस बजावून त्यावर येत्या दहा ऑक्टोबरपर्यंत उत्तर सादर करण्याचे निर्देश दिलेले आहे. आणि अशा प्रकारे शालार्थ I D घोटाळ्यामुळे थांबवलेले वेतन आता सुरू होणार आहे आणि सुरू करा असा हायकोर्टाचा शिक्षकांना दिलासा देणारा निर्णय आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. धन्यवाद.